उष्णता वाढत चाललेली आहे अनेक लोक वेगळ्या वेगळ्या गावातून आलेले आहात आणि जेवलेही नाही हे सगळं वातावरण पाहून आज पक्क झालेलं आहे की वा, यवतमाळ वाशिम आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच कारण तुम्ही कोणी भाड्याने आलेला नाही आहात खेचून आणलेलं नाहीये जसं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये अंटात्मक जेव्हा कळटे मुख्यमंत्री बोलणार पळायला लागतात बाहेर तसं कोणी पळणार नाहीये आपली महाराष्ट्राची जनता आहे तुम्ही इथे मला प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेला आहात आणि मी आमचं भाग्य समजतो की पोहरादेवीच्या या परिसरामध्ये संत सेवालाल महाराजांच्या या भूमीमध्ये या प्रचाराची माझी पहिली सभा होत आहे मी माझं भाग्य समजत आहे तुमचे आशीर्वाद घ्यायला इथे आलेलो आहे थोडं बसून घ्या थोडं बसून घे बसतील बसतील सगळे बसतील आपल्याला गद्दाराला बसवायचं हे उभं राहिले तरी चालतील आज देशात वातावरण बदलत आहे परिवर्तनाचे वारे व्हायला लागलेले आहेत आणि मला ही खात्री पटलेली आहे गेले दोन अडीच वर्ष जे काही मी महाराष्ट्रात पाहत आहे प्रत्येक तालुकोपरात पाहत आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जे पाहत आहे की जो बदल घडणार आहे तो बदल घडवण्यामध्ये सगळ्यात अग्रेसर राज्य जे राहील तो आपला महाराष्ट्र राहील का आपला स्वाभिमानी मारे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र कधी अन्याय सहन करत नाही मी प्रेसच्या काही लोकांना विनंती करेन की आपण कॅमेरा सेट करून थोडं बसून जा म्हणजे मागे पण लोकांना दिसू शकेल मोबाईल फोनवाल्यांना विनंती जरा बसून घ्या प्लीज दिसतोय का आता मी ठीक आहे बसून घ्या बसून घ्या माझा आवाज येतो ना सगळीकडे ठीक आहे परवाकडेच आम्ही आपल्या इंडिया गाडीची दिल्लीत सभा होती आणि दिल्लीतली ठीक काही प्रचाराची सभा नव्हती निवडणुकीची सभा नव्हती पण तिथे सुनीता केजरीवालता असतील किंवा के कल्पना सोरेनताही असतील या, या दोघी आपल्या ज्या बहिणी आहेत अरविंद केजरीवालजींच्या धर्मपत्नी आणि हेमंत सोरेनजींच्या धरमपत्नी यांना ताकद देण्यासाठी सभा होती कारण त्या दोघी एका महाशक्ती विरुद्ध लढत आहे जी महाशक्ती आता तानाशाही होत चाललेली आहे दिल्लीतलं जे वातावरण पाहिलं मी तुम्हाला आज सांगतो मी इथे इकडे उभं राहून तुम्हाला दावा करून सांगतोय खात्रीने सांगतोय की दिल्लीतल्या सातच्या सात जागा काँग्रेस आणि आम आदमी पक्ष जिंकणार म्हणजे जिंकणारच वातावरण बदलत चाललंय मी तेजस्वी यादवशी त्या दिवशी गप्पा मारत होतो कधी कधी मी त्यांच्याशी फोनवर बोलत असतो एक दोनदा जाऊन त्यांना बिहारमध्ये जाऊन भेटलो आणि तिथे देखील बिहारमध्ये देखील परिवर्तन होणार आहे वातावरण जे आहे भाजपाचे जे तीन मित्र पक्ष आहेत कुठचे कोणी सांगू शकेल का मित्र पक्ष कोण आहेत भाजपचे गद्दारांना वापरलं जातं गद्दार मित्र पण वापरत नाहीत बरोबर आहे ईडी सीबीआय आय टी किती लोकांनी ऐकले यांच्याबद्दल हात वरती करून सांगा मला ऐकलं ना सगळ्यांनी हे तीन मित्र पक्ष जे आहेत ऐन निवडणुकीत त्यांनी अरविंद केजरीवालजींना अटक केलेली आहे हेमंत सोरेनजीने अटक केलेली आहे दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे का तर ते भाजपच्या विरोधात लढाई करत आहेत लढत लढत आहेत भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधात लढत आहेत म्हणून ह्या दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे या दोन अटकेमुळे आपल्या देशाची आपल्या भारताची आपल्या हिंदुस्थानाची बदनामी जगभरात झालेली आहे भाजपाने ती बदनामी आपल्या देशाची जगभरात केलेली आहे त्याचं उत्तर हे आपल्याला द्यायचं आहे गेले दहा वर्ष असेल गेले पाच वर्ष असेल ज्या अन्यायाच्या विरुद्ध आपण लढत आहोत दोन हजार एकोणीस पासून जो अन्याय सहन करत आलेलो आहोत काल पर्वाकडेच कालच मला वाटतं एप्रिल फुल डे होता बरोबर आहे काल कोणी कोणावर मी फोन केला मी रे एप्रिल फुल डेच्या तुम्हाला शुभेच्छा देतो ते बोलतात साहेब एप्रिल फुल डेची गरज नाही आपल्याला आपल्या देशात अच्छे दिन आपण साजरे करतच आहोत गेले पाच वर्ष असेल गेले दहा वर्ष असेल एका मागोमाग एक एका मागोमाग एक जुमलांप्याला आपण ऐकत राहिलो आपण शिवसेना म्हणून पण त्यांना बळी पडलो होतो पंचवीस वर्ष त्यांचे मित्र पक्ष म्हणून त्यांच्या सोबत राहिलो जेव्हा त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं जेव्हा भाजपासोबत कोणीही नव्हतं तेव्हा आपण शिवसेना म्हणून त्यांच्यासोबत उभे राहिलो त्यांच्या कठीण काळात उभे राहिलो पण त्यांचे जेव्हा अच्छे दिन आले आणि आपण त्यांना विचारलं की आता तुमचे तर अच्छे दिन आले आम्हाला सांगा आमच्या देशाचे अच्छे दिन कधी येतील तेव्हा आपल्यासोबत युती त्यांनी तोडली होय त्यांनी युती तोडली होती दोन हजार चौदा मध्ये आणि तेव्हा आपल्याला जेव्हा बाहेर काढल्यानंतर सांगितलं आपण धोका दोन हजार एकोणीस मध्ये पण असंच झालं लोकसभेसाठी आपल्याला वापरून घेतलं युज अँड थ्रो यूज अँड थ्रो हीच त्यांची पॉलिसी राहिलेली आहे आणि ती यूज अँड थ्रो वापरा आणि फेका हे, हे जे धोरण आहे त्यांचं हे आपल्याला आता दिसून येत आहे जे चाळीस गद्दार आमदार आणि जे काही त्यांच्याबरोबर खासदार गद्दार गेलेले आहेत त्यांची काय स्थिती झालेली आहे आज तुम्ही मला सांगा आपल्याकडून ठळकपणे आपण संजय जी जेव्हा उमेदवारी दिली लोकांसमोर दिली तुमच्यात फिरणारा माणूस आहे की नाही तो संजय जी तुमचं काम करतात की नाही करत तुमच्या तुमच्या सोबतच राहत की नाही राहत राहतात ना मग तुम्ही मला सांगा जर आपण महाविकास आघाडी म्हणून आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत होत बॅनरवर आहेत आणि लवकरच तुम्ही त्यांना दिल्लीला पाठवणार की मला खात्री पटलेली आहे पण तुम्ही मला सांगा समोरून उमेदवार जाहीर झालेत की नाही झालेत भाजपाचे उमेदवार राहणार की गद्दारांचे उमेदवार राहणार मिंदी गटाचे उमेदवार राहणार बाच्चा बाच्चा ले ले की भाजपाचे उमेदवार राहणार बहात्तर तास राहिलेले आहेत निवडणुकीच्या फॉर्म भरण्यासाठी पण अजून पण तिथे विरोधक नाहीये आणि हे एक चांगलं चित्र आहे संजय जी तुम्हाला घाबरलेत शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी राश्चा काँग्रेसच्या या ताकतीला मित्रपक्षांच्या ताकीला हे घाबरलेले आहेत आणि म्हणून समोरून उमेद उमेदवार कोणीच नाहीये कदाचित दोघांमधून कोणाचाही जॅकपॉट लागू शकतो बोली कदाचित लावली असेल आम्ही एवढे देतो तुम्ही तेवढे देतो कारण यांचं एवढ्याच्यातच काम चालतं खोके धोके धोके खोके खोके धोके धोके खोके आता जनता सांगेल बहुत हुए धोके खोके अभी घर रोके रोके पण हे वातावरण असं वातावरण बदलेल हे कोणी अपेक्षा केली नव्हती आपल्याला माहितीये गेल्या पाच वर्षामध्ये आपण दोन कि तीन सरकार पाहिले ते एक सकाळची जी शपथविधी झालेली ते पण बहात्तर तासाच सरकार होत ते पण धोक्याच सरकार होतं मग नंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि ते महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आपले सगळे मित्र पक्ष एकत्र घेऊन आपण जे सरकार बनवलं ते ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं सरकार होतं वाटायचं की होय हे माझं सरकार आहे महिलांना खास करून वाटायचं की माझा कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जो माझा मोठा भाऊ आहे तो मुख्यमंत्री म्हणून बसला आहे वाटायचं की नाही वाटायचं इथे मोठ्या संख्येत महिला बसलेल्या आहेत शेतकऱ्यांना वाटायचं महाराष्ट्रभरात ज्या ज्या

उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती आपल्याला दिली ती आपल्याला फायद्याची होती की नव्हती त्यांनी जे वचन दिलं होतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला ते वचन पाळलं की नाही पाळलं आणि त्यानंतर जे सरकार आलं जे अवकाळी बसलेलं आहे त्या सरकारने जी कर्जमुक्ती सांगितली एक तर ते कर्ज माफी बोलतात आपण कर्जमुक्ती बोलतो कारण आपल्यासाठी शेतकरी हा अन्नदाता आणि अन्नदाता देवभव ही संस्कृती घेऊन आपण पुढे चालणारी लोक आहोत पण आज जे भाजपचं मिंदे गटाचं फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं मुळात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आपण त्यांना मानतच नाही कारण ते गद्दार आहेत ज्यांनी पक्ष चोरलं ज्यांनी नाव चोरलं अशा लोकांना आपण पक्ष म्हणून पाहू तरी शकतो का मला तुम्ही नाही शकत पण दोन हजार बावीस हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा या शेतकरी बांधावर संकट आलेलं आहे मग गारपीटाचं असेल कधी अवकाळी पावसाचं असेल कधी वारवी वाऱ्यांचा असेल कधी सततच्या लागल्यावर पावसाचं असेल मला तुम्ही सांगा आश्वासनाच्या पुढे एक तरी रुपया तुमच्या खात्यात आलाय का पंचनामे कदाचित झाले असतील सरकारी यंत्रणे कर्जमुक्ती बॅनरवर आली असेल लागली असेल फुटाचे बॅनर लागले असतील पण त्यानंतर त्या बॅनरचं परिवर्तन त्या बॅनरचं कन्वर्जन तुमच्या खात्यात झालंय का नाही झालंय आणि मग जे वातावरण आपण पाहत आहोत एका बाजूला आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं उद्धव साहेब मुक्ती होते आणि त्या महाविकास आघाडीचं सरकारमध्ये देखील कोविडच्या काळात पण आपण पन, जेव्हा जेव्हा कुठच्याही जिल्ह्यात कधी अवकाळी पाऊस झाली असेल गारपीट झाली असेल कुठच्याही शेतकऱ्यांनी उद्धवसाहेबांना व्हॉट्सअप किंवा एस एम एस जरी केला असेल तातडीने मदत आपण त्या जिल्ह्यात द्यायचो आपली सगळी यंत्रणा सरकारी कामाला लावायचो कारण हे सरकार जे असतं हे लोकांचं सरकार असतं जनतेचं सरकार असतं आपल्या शेतकऱ्यांचं सरकार असतं पण आज दुर्दैव असं झालेलं आपल्या राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये की जिथे जिथे मी शेतकऱ्यांना विचारतो आज पण इथे सगळ्या शेतकऱ्यांना विचारत आहे मी तुम्हाला वाटतं का की तुमच्या पुढची पिढी म्हणजे माझ्या वयाची तुमची जी मुलं असतील मुली असतील त्यांनी शेतकरी व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला वाटतं का कोणाला वाटत असेल तर हात वरती करा सांगा मला का नाही वाटतो सांगा जरा मला कोणी सांगू शकेल सांगा दादा शेतमालाला भाव नाही मला तुम्ही सांगा जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पुढच्या पिढीने शेतीत येऊ नये कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही खताचे भाव वाढत चाललेले आहेत डिझेल पेट्रोलचे भाव वाढत चाललेले आहेत वीज येते ती रात्री आली तर कधी येते बरोबर बोलतो ना मी आता हे सगळं जर होत असेल मग तुमच्या मुलांनी कुठे जावं असं वाटतं तुम्हाला एमआयडीसी शहराकडे नोकरी मिळायला पाहिजे बरोबर आहे आपली पुढची पिढी जी असते जी मुलं मुली आहेत तुम्ही त्यांना शिकायला शाळेत पाठवता कॉलेजमध्ये पाठवता कॉलेजचं सगळं शिक्षण झाल्यानंतर तुम्ही मला सांगा नोकऱ्या आपल्या गेल्या दोन अडीच वर्षात आल्या आहेत का तरी नवी रो, नवा रोजगार उपलब्ध झालाय का नवी कुठची इंडस्ट्री आली आहे का नाही आली आहे कारण आपल्या ह्या ज्या इकडच्या मिंदे सरकारनी भाजप सरकारनी जे काही उद्योग असतील ते कुठे पाठवले हो आहेत गुजरातला वेदांता फॉक्सवान असेल एअरबस टाटा असेल ड्रग पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरातला आणि अशा ठिकाणी पाठवलेलं आहे अशा अशा ठिकाणून उचलून पाठवलेलं आहे जिथे हमखासपणे आपल्या राज्यात शंभर टक्के ह्या नोकऱ्या आपल्याला मिळाल्या असत्या त्या सगळ्या नोकऱ्यात गुजरातला मग नक्की आपण करायचं तरी काय कृषी क्षेत्राला पाहतोय आपण कोलमडत चाललेलं आहे उद्योग क्षेत्र कोलमडत चाललेलं आहे तिसरं मग आपण जातो कुठे स्पर्धा परीक्षा तलाठी भरतीसाठी आपण बघत असतो कधी नोकर भरती कधी पोलीस भरती असेल पण मध्यंतरीच्या काळामध्ये मी बघितलं मी वाचलं होतं हे पेपरमध्ये तुम्ही वाचलं की मला माहित नाही दोनशे मार्कचा पेपर होता मार्क मिळाले किती त्या मध्ये तुम्ही एक्झाम दिली हाच मुद्दा आहे आणि आज तुम्हाला मी शब्द देत आहे आज तुम्हाला मी शब्द देत आहे मी इथे आहे रोहित पवार जी आहेत आम्ही सगळे तुम्हाला शब्द देत आहोत की ज्या मिनिटाला आपलं सरकार बनेल आपण असा एक कायदा आणू की जो कोणी पेपर फोडेल आपलं सरकार त्याला फोडेल असा कायदा आपण आणू कमीत कमी दहा वर्षाची सजा झाली पाहिजे पण आज देशामधलं चित्र जे आहे ते भयानक होत चाललेलं आहे लोकशाहीला धोका आहे संविधानाला धोका आहे शेतकरी जो आपण अन्नदाता म्हणून मानतो त्याला आज इथे ड्रोन कुठे कुठे गेला ड्रोन फिरतो इथे जरा चालू हवे तो हवा हाँ गेली काय एवढी सगळे आपल्या शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बघणे विरोधी पक्षाचा ड्रोन आहे की काय <laughs> हा जो ड्रोन फिरत होता ना तुमच्या डोक्यावर असाच ड्रोन असाच ड्रोन केंद्र सरकारनी भाजपाच्या केंद्र सरकारनी आपले जे शेतकरी बांधव पंजाबमधून हरियाणामधून छत्तीसगडमधून जे दिल्लीकडे चालले होते ना असाच ड्रोन नुसतं फोटो काढण्यासाठी नाही तर अश्रू दूर सोडण्यासाठी हा त्यांच्यावर सोडला होता आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे जास्त वेळ घेणार नाही कारण आता फॉर्म भरायला पुढे निघायचं आपल्याला मोठी रॅली पण आहे पण आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे की जे केंद्र सरकार जे भाजपा सरकार ज्यांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं ज्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सांगितलं जुमला केला त्यांना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा जो काही हमी भावा आहे तो दुप्पट करू उत्पन्न दुप्पट करू दुप्पट झालाय का चौदा मध्ये पण खोटं बोलले होते की आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू त्या स्वामीनाथन साहेबांना त्यांनी भारतरत्न दिलं पण दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांवर ज्यांनी केला हे शेतकरी बांधव त्या भाजप करणार का जे महिला आज इथे महिला मोठ्या संख्येने आल्या जर हात वरती करून मला इथे आशीर्वाद द्या तुम्ही सगळ्या महिलांनी ज्या महिलांना आज मी तुम्हाला खास करून विचारायला महिलांचा जो अपमान सतत होत या राज्य सरकारमध्ये ते तर आहेच आपल्याला बघतोय आपण ज्यांनी काही महिला खासदारांना घाणेडी शिरीगाड केले ते, के ते देखील कॅबिनेट मंत्री म्हणून बसलेत आणि याच जिल्ह्यातले ज्यांनी महिलांवर अत्याचार केलेले आहेत त्यांच्यावर आरोप भयानक झालेले आहेत असे देखील मंत्रिमंडळात बसलेले आहेत पण त्याच पैकडे काय काय जाऊ दे आता जास्ती काय बोलत नाही त्यांच्यावर तुम्ही काय निकाल द्याल तर द्याल पण आज मी तुम्हाला विचार आहे की ज्या भाजपाने बिलकिस बानूचा ज्यांनी रेप केला सत्कार केला त्या अत्याचारांचा के सत्कार केला ज्यांची आरती ओवळली हो अशा तुम्ही पक्षाला मतदान करणार का कारण आपलं जे काही संस्कृती आहे जे काही आपली शिकवण आहे जी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे की महिलांचा सन्मान झालाच पाहिजे ती महिला कुठच्याही जातीची असो धर्माची असो महिलांचा सन्मान आणि संरक्षण झालंच पाहिजे आ...